पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण व चांदवड पोलीसतर्फे शहीद सप्ताह व एकता दिनानिमित्त रन ऑफ युनिटीचे आयोजन करून कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. तर विजेता विद्यार्थी विद्यार्थिनींचा मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या हस्ते सत्कार संपन्न. 31 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस शहीद सप्ताह व एकता दिनानिमित्त रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले होते. चांदवड ते गणूर या रस्त्यावर 5 किलोमीटर अंतरासाठी पहाटे 7 वाजता मॅरेथॉन घेण्यात आले. या मॅरेथॉनला पोलीस उपनिरीक्षक मनमाड येथील बाजीराव महाजन यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. तर DYSP Bajirao Mahajan यांनी झेंडा दाखवून मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आली. मात्र त्यामध्ये DYSP Bajirao Mahajan यांनी देखील सहभाग आपला नोंदवला होता. यावेळी चांदवड शहरातील व तालुक्यातील नागरिकांनी या मॅरेथॉनचा मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वी पार पाडला. या मॅरेथॉनमध्ये 1 ते 3 विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना फुलगुच्छ, ट्रॉफी व प्रमाणपत्र उपविभागीय अधिकारी यांच्या हस्ते देण्यात आले. त्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये अनिकेत जाधव या विद्यार्थ्याने पहिला क्रमांक पटकावला असून तर दुसरा नंबर निखिल ठाकरे, द्वितीय नंबर निलेश पवार यांनी घेतला. तसेच विद्यार्थिनींमध्ये अर्चना पवार या मुलीने पहिला नंबर व द्वितीय नंबर वैष्णवी जाधव, तृतीय नंबर पूनम केदार यांनी पटकावला. या सहा विद्यार्थ्यांचा सत्कार मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या हस्ते ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन करण्यात आला. यावेळी चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व चांदवड पोलीस स्टेशन सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी चांदवड तालुक्यातील, शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चांदवड पोलीस कर्मचारी व अधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भडांगे सर यांनी केले. या संदर्भात मनमाड विभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी 1 ते 3 नंबर आलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले व अधिक माहिती. तसेच विद्यार्थ्यांमध्ये 1 नंबर अनिकेत जाधव या विद्यार्थिनींमध्ये अर्चना पवार यांनी देखील आम्ही यामध्ये जास्त धावपळ करून नंबर कमावला त्याबद्दल माहिती दिली.
अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकात्मता दौडचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचाच भाग म्हणून चांदवड शहरामध्ये चांदवड शहराचे पोलीस निरीक्षक आणि त्यांचे अंमलदार या सर्वांनी अथक मेहनत घेऊन 2.5 किलोमीटर जाणे आणि 2.5 किलोमीटर येणे अशी 5 किलोमीटरची मॅरेथॉन दौड याचं आयोजन केलेलं होतं. सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंतीचं औचित्य साधून संपूर्ण देशभर आज रन फॉर युनिटी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण चांदवड नगरातील सर्वच उत्साही अकॅडमीचे लोक, सर्व मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक आणि सर्वच पत्रकार बंधू आणि सर्व स्तरातील लोकांनी यामध्ये अत्यंत हिरिरीने भाग घेऊन जोशपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण परिसर हा अगदी पिवळ्या रंगाने भरून काढला. महाराष्ट्र पोलीस आणि रन फॉर युनिटी असं या टी शर्टवर लिहिलेलं होतं आणि सर्व महिला, पुरुष, बंधू, भगिनी आणि सर्वच वयातील लोकांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. सर्वांचं मनापासून आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ही दौड अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. धन्यवाद.
नाव अनिकेत प्रवीण जाधव, मी राहणार पुण्याचा. चांदवड येथील न्यू विजन अकॅडमीमध्ये शिकत शिकत आहे. इथलेच चांदवड नाशिक ग्रामीण पोलिसांनी रन फॉर युनिटी मॅरेथॉन ठेवली होती. त्यात आम्हाला सहभाग घेतला. त्यात भारी वाटलं. आमच्या भरपूर प्रॅक्टिस होती आणि माझा पहिला क्रमांक या ठिकाणी आला.
माझे नाव अर्चना भाऊसाहेब पवार. मी राहणार राहुडची. चांदवड येथील न्यू विजन अकॅडमीमध्ये मी प्रशिक्षण घेत आहे. मला माहीत म्हणजे जे आता मॅरेथॉन झाली, त्या मॅरेथॉनमध्ये मला वाटलं पण नव्हतं की माझा प्रथम क्रमांक येईल मुलींमध्ये असं, पण मग सरांच्या सपोर्टने माझा एक क्रमांक आला आहे. Thank you so much sir.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.